सावळीविहीर ते कोपरगाव हा नगर मनमाड रस्ता दोनशे तीस कोटी रुपये खर्चातून युद्ध पातळीवर पूर्ण केला जात असून कोपरगाव ते सावळीविहीर फाटा हा रस्ता एका बाजूने पूर्ण झाला असताना दुसऱ्या बाजूने सुरू असलेले काम मंद गतीने सुरू असून अनेक ठिकाणी मशिनरी बंद अवस्थेत दिसून येत आहेत. काम करणारे मजूर व मशिनरी बंद अवस्थेत दिसत असल्याने हे काम कधी पूर्ण होणार असा सवाल रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते चांगदेव जगताप यांनी विचारला आहे. जगताप म्हणाले की एक बाजू पूर्ण झाली, दुसरी बाजू सावळीविहीर ते पुणतांबा चौफुलापर्यंत अपूर्ण असल्याने अवजड वाहनधारकांना मोठा त्रास होतो. वाहतूक विस्कळीत होते, लोकांना मनस्ताप सहन करावा लागतो. हे काम बंद का आहे? कामाला मंदगती का? मशिनरी व मनुष्यबळ फारसे दिसत नाही. त्यामुळे हा रस्ता अजून वर्ष दीड वर्ष तरी पूर्ण होईल की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रश्नात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी लक्ष घालावे अशी मागणी जगताप यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.